यात्रेनिमित्त हिंगोली जिल्ह्यातील जवळा बुद्रुक, तालुका सेनगाव येथून पायी दिंडी आली होती. त्यापैकी त्या त्या दिंडीतील लोकांनी काल रात्री जेवणामध्ये भगर व शेंगदाण्याची आमटी खाल्ल्यामुळे त्यांना मळमळ व उलट्याचा त्रास होत आहे. असे एकूण बावन्न पेशंट ग्रामीण रुग्णालयात दाखल झालेले आहेत. त्यापैकी बत्तीस पुरुष आहेत व वीस महिला आहेत. या एकूण बावन्न पेशंटवर उपचार सध्या चालू आहेत व त्यापैकी चार हे पेशंट गंभीर आहेत व त्यांच्यावर देखील उपचार चालू आहेत, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक वाघमारे यांनी मला दिली आहे.
नाही, घाई करू नका. काही इथं आता ट्रीटमेंट चालू आहे, दवाखान्यात आहे तुम्ही. तर डॉक्टरची टीम आहे, सगळं व्यवस्थित उपचार होतात तुमच्यावर. असं पोलीस स्टेशन बंदोबस्त प्रोटोकॉल वाले आते, स्टाफ.